शिकणार आहे ना देवा? हे बघा.
असते.
ते बघ, ते बघ, देवाच्या पण हात.
ते भाऊराया ग.
आता आर्यनची बहीण मी आर्यनला राखी बांधते. आर्यनची पहिली राखी आहे, म्हणजे फर्स्ट यातीची राखी.
दाखव इथं. सर बरं.
ए, चाल. तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवते, त्याचं कारण आहे आज आहे रक्षा बंधन, खूप खूप स्पेशल डे आहे. त्याच्यामुळे आज मी बोलली पूर्ण दिवसाचा ब्लॉग बनवू. तर आज देवाच्या आत्या येतील, देवाच्या बहिणी येतील, माझा भाऊ तर उद्या येईल, उद्या दुपारी संध्याकाळी. तर देवांश झाला रेडी. देवा तर बघा आमचा अजून तसाच्या तसाच आणि देवाचे बाप्पा रेडी होत आहेत. त्याच्या बाप्पा, तुम्ही झालेत का रेडी? तर आता आम्ही चाललोय भाजी मार्केटला. बोल, तुझं काय आहे? अच्छा, देवांच्या पप्पानी हे आणले गिनी बी. तर देवांश बोलतो मला ते दाखव. अजून काय बाबा? ते नको, ते राहून दे, ते चिमणी दिसत नाही, राहून दे. हे बघा, ही चिमणी पण आणली, लव बर्ड्स. राहून दे, राहून दे, मी दाखवते. तर आता आम्ही चाललोय भाजी मार्केटला भाजी वगैरे आणायला, कारण की घरात खूप पाहुणे येणार आहे, उद्या अण्णा मावशी येणार आहे, तर सगळं सामान वगैरे आणून ठेवायला पाहिजे ना, म्हणून आम्ही चाललोय भाजी मार्केटला. तर थोड्या वेळाने भेटते, बाय. क्लायमेट तर खूपच मस्त आहे, थंड वातावरण आहे. आणि बघा, रस्ता पण पूर्ण खाली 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 आहे आणि त्याच्यामुळे देवाची बाप्पा देवांशला गाडी शिकवतात आत्तापासून. थांबा थोडा, रस्ता आता भरलेला आहे, त्याच्यामुळे 2 मिनटं. आणि देवांश पण आमचा मस्त गाडी चालवतो. देवांश लवकरच आमचा गाडी शिकणार आहे ना देवा? हे बघा.
असते.
ते बघ, ते बघ, देवाच्या पण हात सोडलेला आहे आणि देवाचे बाप्पा गाडी चालवत आहेत. मला अजूनपर्यंत गाडी शिकवली सुद्धा नाही देवाच्या बाप्पाने आणि देवांश आत्तापासून शिकवत आहेत. बस बस, जास्त नको, बस. झालेले सगळं जेवण वगैरे सगळं, देवाबत्ती वगैरे सगळं झालं. आणि आता देवाच्या बाप्पाचे मामा येणार आहेत, त्यांच्या बहिणीला राखी बांधायला, म्हणजे देवाच्या आजीला राखी बांधायला येणार आहेत. तर मी त्यांचा आता शॉर्ट व्हिडिओ बनवणार नाही, कारण की मला भीती वाटते. तर थोड्या वेळाने मी भेटू. मस्त जेवण पण आज खूप स्पेशलवाला बनवले मी. त्याच्यानंतर काय बनवलं ते तुम्हाला नक्की दाखवते. तर बाय गाईज. नाही भेटले मला. तर गाईज, मी रेडी झालेली आहे, तर अजून देवाचे पप्पा आणि देवांश, तुला यायचंय की नाही? देवांश, यायचंय की नाही? यायचं की नाही तुला फिरायला? मग 5 मिनिटात येते, 5 मिनिटात नुसता फोन घेऊन बसतो. हा बघा, तर आम्ही चाललो स्टेशनला, काहीतरी काम आहे म्हणून. कसे चालत आता आपण देवाला कपडे घ्यायला निघालेलो स्टेशनला जायला. हा बघा, मस्तपैकी देवांश माणे इकडे बघा इकडे आणि दत्ता माने आहेत. आम्ही जाऊ स्टेशनला, देवाला कपडे घ्यायचे माझ्या म्हणून. मला पण थोडं काहीतरी घ्यायचं म्हणून. आता मी चाललोय आणि ट्रॉफिक तर काहीच नाही आज. असं बरं वाटलं की रस्त्यावर ट्रॉफिक नाही आहे.
तर गाईज, आम्ही घरी आलो वगैरे सगळं, चाय बी नाश्ता वगैरे सगळे झाले आणि देवाचे पप्पा आता जेवण बनवत आहेत बिर्याणी. आणि बघा, गाणे ऐकत झाली की नाही रेडी? आत्ताशी बनवायला घेतली आहे. लाजू नको, बनव बनव. कारण की देवाची पप्पा बिर्याणी खूप टेस्टी बनवतात, म्हणून आमच्याकडे हर टाइम कॉन्ट्रॅक्ट देवाच्या पप्पाकडे असतो बिर्याणी बनवायचा ना. अरे अरे, रडू नको यार, माझ्यासाठी एवढं कधी रडलाच नाही, एवढं कांदे कापताना रडतोयस. काहीतरी बोलावे दत्ता माने काय?
काय नाही.
जाऊ दे, बिचारायला रडतोय, इग्नोर करू आपण त्याच्याकडे. आणि देवांश बघा आमचा कंटिन्यू फोन घेऊन बसतोय, त्याला आता आम्ही बोर्डिंगमध्ये टाकणार आहे. आणि देवा माने तर अजून देवाच्या आत्या आणि देवाच्या बहिणी कोणी झालेल्या नाही, तर मग थोड्या वेळाने ती लोकं पण येतील, मग देवाची रक्षाबंधन सुरू करू आणि देवाच्या बाप्पाची पण. आणि माझी तर उद्या करू आपण, कारण की माझा भाऊ उद्या येईल म्हणून. तर मी आजचा आणि उद्याचा ब्लॉग दोन्ही एकाच हे करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईक करा, शेअर करा. देवा काय
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जोरात बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हा पोरगा बघा स्टेशनला गेलेला, काय घेऊन आला, हे रेझर बंद पडलं.
मला
तुझी राखी बघू पबजीची, थांब रे. काही देवाच्या आत्या पण आलेल्या आहेत आणि देवाची बहीण पण आली. देवाची एक बहीण आली नाही. आणि या देवांचा भाव करण, काय करण पवार. तर आता चालली आहे पहिला देवाच्या मोठ्या दादाची भाऊबीज, त्याच्यानंतर देवाची, सॉरी रक्षाबंधन.
रक्षाबंधन आहे मामी.
चलताय रे, कुछ नाही. दिवा विजेल ना, थांब नको लावू देवांश,
अरे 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 अरे, राखीच पडली का नाही? दे ते.
ते तुझी सवय तशी काय ना काय तुझं आहेच ते.
काय पाडल्याशिवाय रक्षाबंधन
थांबा, कारण की आमची रागिनी हर टाइम काय ना काय जाऊन केस जळतात, नाही तर ड्रेस जळतो, रागिनीचा फिक्स आहे.
पाडल्याशिवाय. खाली बसा खाली.
इकडे.
तर आता माझ्या देवादादाची रक्षाबंधन चालू झाली. देवा बघू तुझा हात, देवाचा ऑलरेडी हात भरलेला. असा राखी दाखव सोना. तर परत चालू झाली आमची. आता आर्यनची बहीण बी आर्यनला राखी बांधते. आर्यनची पहिली राखी आहे, म्हणजे फर्स्ट टाइम नाही, फर्स्ट राखी बांधते.
डोक्यात ना घालायचं.
The next day.
Video बघितला तुम्ही, आम्ही रक्षाबंधन वगैरे देवाने आणि देवाच्या बाप्पाची झालेली आहे आणि माझी रक्षाबंधन आज आहे, कारण की माझा भाऊ आज येणार आहे. आणि आमची अल्पिता ताई उठल्या उठल्या आली आहे सकाळी 5
नाही.
देवा, ए देवांश,
वाजता आणि आम्ही जरा कपडे आवरतोय. तर खूप कपडे खूप मेसी झालेले कपाटला होते. देवाचे पप्पा मला बोलले चल तुला मी हेल्प करतो आणि मला चाय पण बनवायची म्हणून मी थोडा वेळ थांबली आहे.
मोबाईलची चार्जिंग बघ.
अरे मला लक्षात येत नाही की देवाकडून फोन येतो.
त्याच्यानंतर
मी जाते तुझी मला चार्जिंग बंद कर, मग कोणाचा फोन होता. म्हणजे विचार करा, एवढा ह्या वयात देवाकडून फोन आहे ना, आम्ही लोक साधा कंपास घेऊन असं बोलायचो. आणि हा पहिलीला असू दे खरंच फोन आहे.
जायला नवीन टी शर्ट मला माहिती.
आणि कंपास सोडा, ही गाणी गाणी ऐकायचं. कुठचं गाणं अल्पिता तुझं तो सोन्याचा संसार.
कुठलं?
अल्पिता आमची लहान होते तेव्हा तो गाणं ऐकत सोन्याचा संसार, ते पण बेडच्या खाली जाऊन ऐकत बसायचे आणि रडायची पण. काय माहिती तिला कोणाची आठवण यायची. चलो आता आम्ही कपडे वगैरे घडी घालतो, मग फटाफट जेवण वगैरे बनवू, कारण की आतिश मावशी यांना सगळी येतील.
ते मला आवडायचं गाणं. हे बघ, ह्यांनी साडी घेतली.
बस करायला बसलोय नाश्ता. आणि ही आता परत झोपून उठली आहे आणि ऑलरेडी खाऊन आली आहे येताना, परत इथं नाश्ता करायला बसले.
मग स्विच ऑफ करो, ऑन करो.
आणि त्याच्याबद्दल काय नेटचा इश्यू चालू आहे, ते सकाळपासून त्याच्यामध्येच आहे. आणि मी पण मस्त उत्तप्पा खाते. देवाने आणले, देवा खातोय, अप्पे मावनी आणलेली इडली.
चम्मच पाहिजे. चम्मच.
मावशीला आता नक्की भेटेल खायची, आता भेटते की नाही काय माहिती. आणि देवांशला मी नाही आणलं आणलं कारण की आपली आहे घरी आमची, म्हणून देवांशला ठेवलं घरी. आणि रस्ता तर आज फुल्ली खाली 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 आहे, मस्त वाटतं एकदम विदाऊट ट्रॉफिकमुळे. म्हणजे आमच्या इथं खूप ट्रॉफिक असतं भरपूरच, आणि आज फर्स्ट टाइम ट्रॉफिक नाही, खूप बेस्ट वाटतं. जाते कपडे घेते, बाय. तर हे गाईज, मी इथं काम करते एकटी बघा, मसाला वाटते, मच्छी साफ केली आणि 3 पर्सन देवाचे पप्पा, देवांश आणि ही माझी बहीण. मावशीला बोलली की मम्मी मी लवकर जाते का, तर ताईला हेल्प करते, एवढं जेवण एवढं सगळ्यांचं कसं बनवेल ताई एकटी, म्हणून मी जाते. आणि तिला लाज वाटते बघा, येऊन झोपली आणि झोप आली तिला. ओके तर मी तू थकलीस, तू लवकर 5 वाजता उठली, 4 वाजता तू झोप, पण झोपत पण नाही बाई, फोन घेऊन बसली. हे किती निर्लज्ज आहे.
इम्पॉर्टंट आहे बाई फोन.
आणि हा माणूस बोलतो सोनू माझं डोकं दुखतंय, मला झोपू दे. आणि हा पण येऊन हे बघा पबजी
अरे यार, शिट.
लगेच आवड झाला. आणि हे तर काय,
तू काय केलंस ना?
मी मच्छी साफ केली, आता मसाला वाटते, समजलं? तू बोलूच नको, बुक्की झाली, जास्त बोलू नकोस.
चल निकल काम माझा. इधर से अंदर निकल.
तर आत्ताच मावशी ऋषाली, थांब ना, आणि आतिश आलेला आहे. फेकून जातं काय करणार. आणि माझी बहीण, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, मच्छी तळली एवढीशी पण घाण बघ, हे बघ बाई माझ्या. आणि मी आत्ताच सगळं किचन आवरलेलं. अरे सांडवते. तर मस्त पैकी अल्पिताने मच्छी तळली. फक्त ते बोलतात ना म्हणजे चायनीज लोक सईदमध्ये उंगली काढते, ते असं काहीतरी आहे, मी ऐकलंय, मला आठवत नाही त्या टाइमच्या.
केला मी तरी पण. पण मी केलंय, पण मी केलंय तेवढं बोल ना.
केलंय केलंय, पण घाण पण डबल केलंय, डबलचं काम मला लावलं उगाच मी इकडे केलं.
मग पुसते मी माझं.
पुसू नको, ओटा धुतो, मला घाण नाही पाहिजे.
झाले का?
आणि मस्त जेवण बनवलंय बघा मिनी सगळं काय, फक्त अल्पिताने मच्छी तळली आणि नाही मच्छी तळली आणि काय चपात्या भाजलेत.
लवळा लवळा खायचंय.
आता आम्ही मस्त जेवू वगैरे आणि नंतर आम्ही फोटोशूट वगैरे करू.
मी ताट मस्त वाटतंय ना.
हां बघा अल्पिताचं ताट बघा, एकच नंबर. ऋषाली बिचारी कमी खाते, तिला लाज वाटते आमच्याकडे आहे ना.
मी आज माझ्या घरी पण कमी. आणि जेवढा पोट आहे तेवढं.
चांगली बात. हो, विदाऊट रिझन माहिती तुला दात आहेत. ओके जेवण छान झालं.
मी पण ब्लॉग मध्ये काय
आम्ही आज मस्त जेवण बनवलेलं आहे भरपूरवालं. तर आता मी सगळे रेडी झालेलो आहे. आतिश, ऋषा ऑलरेडी रेडी आहे. अण्णा बिचारे आमचे आता उठले झोपेत. तर आम्ही चाय बी वगैरे पिऊ आणि मग करू भैया मेरी. आणि आमची जयाताई फिर ग राऊंड राऊंड पाठी फिर.
राखी के बंधन कोई खाना का
न्यू हेअरस्टाईल जयाताईची बघा मस्त दिसते.
फिरले.
तर आता आम्ही मस्त रक्षाबंधन वगैरे करू. आतिश मला काय गिफ्ट देते बघू. Atish
Golden chain, Atish golden chain देणार आहे.
पैसे रेडी ठेवा आतिश.
200 रुपये.
चालतंय बघू. बस एवढं तर आज मला कळते.
सध्या भाऊ कंगाल. मी काटा कानातली काढे कुठे मागाशी ठेवली.
तर आता आम्ही जस्ट खाली आलोय फोटोशूटला, कारण की अजून ओवाळणी करायची आहे, पण अंधेरा होईल ना, मग आम्ही सगळेजण फोटो काढतो ना. आमचे फोटोग्राफर आणि आर्यनचा न्यू फोन. तर मस्त फोटो वगैरे काढू. आणि माझा आजचा लुक सिम्पल सोबर छान.
मला वाटलं चालू पण.
येतो का नाही येतोय ग?
आतिश पण आला.
अरे
राखी थोडी युनिक आणली आहे हे बघा. आणि तो बांधून नाही बांधून मी त्याला एक्स्ट्रा पण आणले, बट कुछ तो अलग इसलिए आतिशने ही राखी आणले. बघू आतिश आता काय बोलतोय आणि खूप एन्जॉय करूत. आता थोड्या वेळाने मी भेटते, नाही राखी बांधते मग भेटते.
हा आम्हाला पाहिजे.
सेल्फी नको.
मी म्हणेल.
भैया मेरे राखी को बंधन
तेवढीच आहे. ही लाईट
आहे ना, लाव ना, लावा ना.
जरा व्हिडिओ बनव जरा. एक वर ना घे.
कुठलं आहे बटन?
हा नाही, त्याच्या बाजूचा, त्या बाजूचा तिसरा नंबर हा.
या भी पॉकेट आहे. देवा बेवा खातो.
तो सोनाताई ते ओवाळते आतिश दादाला.
बॅग कुठे आहे माझी? पॉकेट
ह्याच्यामध्ये तुम्ही झोपले
2 मिनिटं थांब, स्टॉप कर.
कशात?
त्याच्यात.
तो माझा स्टॉप कर ना 2 मिनिटं.
मग परत काढायचं.
मी देतो त्या.
कुठे हे काय रे?
फ्लॅश लाव का?
तंबाखू घेतला ना आता खायला? हा, मग खावा, मी देतो तुम्हाला.
आहे आहे, माझी माया आहे भावावर.
घे. कान पकड.
लाव लाव.
यातीची राखी.
हे काय?
दाखव इथं सरबरी इथं तू सर.
ए चाल, माझा ब्लॉग चालू आहे.
हे बघा, हे काय आहे नवीन गिरी. फालतूगिरी आहे, फालतूगिरी.
नो फालतूगिरी, दिस is.
जिजू हे शिकवलंय तुम्ही तुमच्या बायकोने.
चल उलटा. आणि सोडू नको, लगेच चमाट मारेन मी.
काय दादा हे?
फालतू तर तू का असतेस?
कारण की तिने मला आणून ती बोलते, ताई माझ्यामध्ये एवढे गट्स नाही आतिशला अशी राखी बांधायची, म्हणून तू एवढं
हो, माझ्या बापाने बांधून ठेवलेली म्हणून मी नाही बांधली.
बापाने बांधून ठेवली. बाबा
पप्पाने आणलेली ग.
ते बाजूला ऋषाली बघ, राखी बांधायच्या हातात. आणि पण
तिचे अजून लग्न झालं.
डोरेमॉन, डोरेमॉननी
तर सोनाईताईने आपल्याला राखी बांधली आणि मी
हे घे आतिश.
डोरेमॉनचीच राखी दिली.
पण तयार झालेले आणि मी खूप भारी लुक केलाय. ते बघा,
तर ही ताईला,
ही ही ऋषालीकडून गिफ्ट आणि ही आतिशकडून गिफ्ट.
साडी दिली ताईने.
ही ऋषाली आणि माझ्याकडनं, दोघांकडनं गिफ्ट.
ओ,
ऋषालीकडनं का म्हणून?
हा.
दुसरं काय का?
त्यांनी दिले असं.
असंच ऋषालीने शॉपिंग केली.
तर thank you ताई.
Thank you, thank you Vrushali,
choice माझी हा काय.
चॉईस आणि साडी मस्त दिलेली आहे आती आणि
तर
thank you, thank
Sonali ताईला.
थांबा, मी आता पाया पडतो.
you very much.
तर हा सोनाली ताईचा ब्लॉग आहे, तर मी बोलते पाया पडतोय, पाया पडतोय.
लवकर लग्न कर, मला नाचून दे तुमच्या लग्नात.
लग्न करू.
लवकर लग्न कर, लवकर लग्न कर. दोघांच्या ब्लॉग मध्ये बोलते आणि आमच्या दोघांच्या ब्लॉग काय नाही, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर बाय, थोड्या वेळाने भेटते मी. बाय. 2 मिनिटं दोन.
खूप आवडली आहे
डॉन.
तर यूज कसे वाटले नक्की सांग आतिश माझ्या राखीचे.
तुझी राखी, आवडली आहे, चांगली आहे. तुलाच राखीला बघून तुझी आठवण येईल.
म्हणून तुला दिली की बहिणीची आठवण कायम राहू दे तुला.
ओके, चांगलं आहे, चांगलं आहे.
ओके, सोडू नको.
Thank you so much.
सगळ्या लेडीजला ही राखी बांधणार आहे आणि मी दरवर्षी बांधते, गेल्या वर्षी पण बांधली ना, यावर्षी पण बांधणार आहे. मी तुला राखी बांधते, गिफ्ट दे.
जा, मैं ब्लॉग बना रहा हूँ.
मॅडम, मी तुम्हाला राखी बांधते, गिफ्ट दे.
रुक जा,
ए जिजू, हे कापडे.
आणि या दोघांची बघा मस्ती,
देख सकते हो देवा, देवा कैमरा में देख.
या दोघांची मामा भाचीची मस्ती अशी असते.
सोडा सोडा काय
मस्त देवा, इधर बैठ, लाइक शेयर बोल जल्दी.
काय सोडा, काय सोडा, काय
अरे त्यांनी धार्मिक छोटे
हा, ते झालं आता ठीक आहे.
टिकवला.
नीट बघ ना देवा.
धाव धरून चोपून बांधते तिला नाट.
बांधणार.
कोणतं
निभाव ना.
निभाएंगे हम,
इथे पण, इथे पण.
कोणतं लग्न करतो?
निभाएंगे. देखा मैंने राखी बांधा मेरे मौसी को.
हा.